ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आजोबांचा अंत्यविधी करून मोटरसायकलीवरनं घरी जात असलेल्या चैतन्य भांड या 20 वर्ष तरुणाचा अपघात होऊन जागीच मृत्यू झालाय. ही घटना राहुरी तालुक्यातील लाख इथे 24 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. चैतन्य राजेंद्र भांड या तरुणाच्या आईचे वडील म्हणजे आजोबा हे राहुरी तालुक्यातील टाकळीमिया इथे राहत होते. ते 23 एप्रिल रोजी मयत झाले होते. चैतन्य भांड हा आजोबांच्या अंत्यविधीसाठी टाकळीमिया इथे आला होता. 24 एप्रिल रोजी दुपारी चैतन्य भांड हा मोटरसायकलीवरती टाकळीमिया इथून त्याच्या घरी लाख इथे जात होता. दरम्यान राहुरी तालुक्यातील लाख परिसरामध्ये त्याच्या मोटरसायकलचा अपघात होऊन तो रस्त्याच्या कडेला असणाऱ्या साईड गटारामध्ये पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं चैतन्य भांड याला राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलाय. घटनेनंतर चैतन्य भांड याच्या नातेवाईकांनी राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली होती. या घटनेबाबत संध्याकाळी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. चैतन्य भांड याचा अपघात नेमका कसा झाला हे मात्र अद्याप समजू शकलं नाहीये. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.